धनकवडीत शिक्षक दिनानिमित्त आदर्श शिक्षकांना पुरस्कार देऊन सन्मान. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवसानिमित्त शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर राधाकृष्णन हे महान शिक्षणतज्ञ, तत्वज्ञ आणि भारताचे माजी राष्ट्रपती होते. त्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रात अमूल्य योगदान दिले आहे. त्यांच्या सन्मानार्थ 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून ओळखला जातो. याच निमित्ताने धनकवडीतील श्रीराम योग साधना आणि लायन्स क्लब ऑफ पुणे कात्रज यांच्या संयुक्त विद्यमाने आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे खडकवासला मतदारसंघाचे आमदार भीमराव अण्णा तापकीर, सहकार नगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक छगन कापसे, डिस्ट्रिक्ट फर्स्ट प्रांतपाल लायन राजेश अग्रवाल, श्रीराम योग साधनेचे अध्यक्ष भानुदास पायगुडे, आरती ठोंबरे, लायन नितीन थोपटे, लायन उमेश अग्रवाल, अनिल रेळेकर यांच्या हस्ते उपस्थित शिक्षकांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी पुणे शहर व उपनगरातील अनेक शिक्षण संस्थांमधील शिक्षिका व शिक्षकांचे सन्मान करण्यात आले. यावेळी श्रीराम योग साधना धनकवडी आणि लायन्स क्लब ऑफ पुणे कात्रजचे सर्व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्रीराम योग साधना लायन्स क्लब यांच्या प्रयत्नातून खरं तर शिक्षक दिन मी या ठिकाणी मला माहिती घेत असताना माजी राष्ट्रपती राधाकृष्ण सर्वपल्ली यांचा जन्मदिवस हा आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करत असतो. आणि ते शिक्षक होते आणि शिक्षक असल्यामुळे देशाचे राष्ट्रपती होणं, देशाचा कारभार चालवणं आणि शिक्षक म्हणून हे करत असताना त्यांच्या जन्मदिवसानिमित्त शिक्षक दिन म्हणून संपूर्ण देशामध्ये शिक्षक दिन साजरा केला जात असतो. शिक्षकाचं महत्त्व काय असतं? ज्याला बोलायला चांगलं येतं, ज्याला वाचायला येतं, ज्याला लिहायला येतं, त्यांना काय सांगायचीच गरज नाही की शिक्षकाचं महत्त्व काय आहे. कारण लिहिणं वाचणं हे शिक्षकाशिवाय आपल्याला येऊ शकत नाही.
पण लायन्स क्लब पुणे कात्रज आणि श्रीराम योग साधना असे दोन्ही संस्थेने मिळून हे जे एक खूपच चांगला कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर त्यासाठी पहिले दोघं संस्थांच्या सर्व सदस्यांना मी धन्यवाद देतो. लायन्स क्लबची थोडीफार माहिती आपल्याला असेलच, पण ॲज अ लायन्स क्लबचा व्हाईस डिस्ट्रिक्ट गव्हर्नर मी यावर्षी आहे, म्हणून लायन्सची थोडीशी माहिती एक 2 मिनिटं तुम्हाला नक्की सांगेल.
आणि त्याचं कारण हे आहे की लायन्स क्लबमध्ये 210, विश्वातल्या 210 देशात लायन्स क्लब हा कार्यरत आहे. म्हणजे कुठल्याही भागात, विश्वाच्या कुठल्याही कोपऱ्यात आपण गेले, कुठलाही छोटा देश असेल, जॉग्राफिकल एरिया असेल किंवा मोठा देश असेल, प्रत्येक ठिकाणी एखादा लायन्स क्लब कार्य करताना आपल्याला नक्कीच दिसणार आहे. जवळपास 49,000 क्लब सेवा करत आहेत. 49,000 क्लब. आपण विचार करा, आज आपण इथं लायन्स क्लब ऑफ पुणे कात्रज या एक क्लबच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत. असे 49,000 क्लब पूर्ण विश्वात काम करत आहेत. 14 लाखपेक्षा जास्त सक्रिय सदस्य आहेत आणि 1 कोटीपेक्षा जास्त त्यांचे फॅमिली मेंबर जे आहेत हे वेगवेगळ्या सेवा कार्यात कार्यरत आहेत.